आमची एकही खोटी नाही तरी तुम्ही त्यांचं ऐकून जाणून बुजून आमच्यावरती काय म्हणते त्याला ती कारवाई करणार कारण जशा केसेस खोट्या केल्या तुम्ही लाखो पोरांवरती मराठ्यांच्या तसे तुम्ही आमच्या नोंदी सापडलेल्या असूनही त्या खोट्या ठरविणार म्हणजे तुम्ही परत त्या ओबीसीच्या येवल्याच्या नेत्याकडून बोलणार आणि मराठ्यावर अन्याय करणार त्या रद्द करून खऱ्या जरी असले तरी आता खरे असले तरी तुम्हीच रद्द करणार आणि कशी असले तरी तुम्हीच करणार कारण ओलं उभं तुमचंच जळतं आहे कारण सरकार तुमचं आहे ना त्यामुळे कसं तुम्ही जाणार पण तुम्ही हे पण करा ना ज्या मंडल कमिशनना चौदा टक्के आरक्षण दिले त्यांना जे रूल दिले होते त्या रूलनुसार त्यांनी आरक्षण दिले की नाही ती चौकशी करा आणि त्यांच्यावर कारवाई करा तेही चौदा टक्के रद्द करा त्याच्यावरती पण कारवाई करा मंडल आयोगावरती सुद्धा कारवाई करा दिले चौदा टक्के त्याच्यानंतर ज्या नेत्यांनी दिले ते एकोणीसशे चौऱ्याण्णवला त्याच्यावरही कारवाई करा तेही सोळा टक्के वरचं रद्द करा करा ना ते का जमत नाही म्हणजे ते खरं धरता का तुम्ही म्हणजे द्वेष जात आणि जातीवाद हे कोण वाढीत आहे तुम्हीच वाढायला लागले ना आणि परत आमच्या मराठीवर ठपका होणार तुम्ही म्हणजे खोड्या तुम्ही करणार आम्हाला तेरा टक्के आरक्षण तुम्ही दिलं तुम्हीच रद्द केलं आता हे दहा टक्के हे द्यायच्या अगोदरच कोर्टात याच्यात याचिका दाखल झालेली म्हणजे हेही जाणार मग आम्ही बोललो की तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणणार म्हणजे खोड्या तुम्हीच करणार आता आमच्या नोंदी सापडल्या सत्तावन्न लाख प्रमाणपत्र देणार तर ते देण्याऐवजी हो तुम्ही ते रद्द करणार म्हणजे खोड्या तुम्ही करायला लागले आणि का रद्द केल्या असं आम्ही विचारलं मग आम्ही जातीवादी म्हणजे तुम्ही कसे वागा तुम्ही कसे ये म्हणजे नाही का एखाद्या जिल्ह्यात असतं बघा मराठ्याला खूप त्रास द्यायचा आणि कमवून दिला आम्ही विचारलं का आम्ही जातीवादी आणि तुम्ही आमच्या पार महागं लागा तसं झालं म्हणजे तुम्हीच करू हम करू ते काहीतरी आहे ना कायदा तसं झालं खेळी आता तुम्ही सांगताल तेच नसतं मग नाही ऐकलं की तुम्ही जातीवादी आम्हालाच मतदान करा नाहीत मग जातीवादी असं म्हणतात की कमिशनला विरोध करणं सोपं तुम्हाला नाही नाही पेलणार कारण मग हे तुम्हाला रद्द करणं पेलणार आहे का हे बी पेलणार नाही तुम्हाला आणि तसले फसके दाबा ना का सांगू मला तरी ते दोन माग कसं झालं काय झालं ते मला माहित नाही मी मराठ्यावर आणण्या होऊ देणार नाही वेळेप्रसंगी मला बलिदान द्यायची वेळ आली तरी देईल पण मी भेणार फिणार नाही आणि पेलायचं फालायचं ते शिकायचं नाही मला आ, मी सामान्य माझ्या करोडो मराठ्यांकडून आणि माझा समाज पाठ पुरवायला खंबीर आहे या सरकारची आणि माझ्या पाठीशी खंबीर आहे मी समाजाची पाठराखण करतो गोरगरीब समाजाचे मराठीचे पोर मोठे झाले पाहिजे म्हणून लढतो आहे माझा समाज एक आला ही यांची लय पोटदुखी प्रचंड पोटदुखी काही नेत्याची पण आहे आणि सरकारचे पण आहे की हा मराठा एक येत नव्हता एक आला मतात रोपांत जर झालं ते यांना मला हटवायचंय त्यामुळे त्या धमक्या मला नका शिकू तुम्ही कोणाला काय केले काय तुम्ही रद्द केले आणि मग तुम्हालाही सोपं आहे का म्हणजे तुम्ही काय चिल्लर समजता का आमच्या जातीला आतापर्यंत देऊ नका यासाठी विरोध होता मात्र आता हीच प्रमुख तेच ना स्वतःला जातीवादी नाही म्हणायचं आणि याला काय म्हणायचं याला काय म्हणता यांना दोष नाही हो मी देणारच नाही माहीत झालंय मला आता काल तर तो जाहीर बोलला यावल्यावर ते लोक माहीत म्हणला मी मीडियाच्या बांधवात ऐकलं ती महे लोक आहेत म्हणला ती तू कमून प्रश्न विचारतो बार बार ते मीडियाच्या कोणत्यातरी तरी बांधवलाच म्हणत होता तू कमी विचारतो मला बार बार ते म्हणत होता काहीतरी त्याला तर मी जाणारे मये पोर आहेत ते मय फंटर आहेत म्हणतो देऊ फंटर म्हणजे काय असतं कोणाला माहित आता मये लोक आहे म्हणतो देऊ मग याचा अर्थ याला काय आता बोलून उपयोगी त्याला काय त्या छगन भुजबळला धनगर बांधवात आणि मराठ्यात भांडणं लावायचे हे काम तेव्हा हो करणार गोरगरीब धनगर बांधवात आणि गोरगरीब मराठ्यात भांडणं लावून तेव्हा मोकळा होणार आहे आणि तो घरात बसणार आणि वाद लावणार यांच्या लक्षात आहे ना, लक्षा ना आपण कोणासाठी काम करतो आणि हे वाढायला लागले मी आत्तापर्यंत एकाही धनगर बांधवाच्या नेत्याला बोललो नाही याचा अर्थ असा नाही की मग त्यांनी काही पण करावं गोरगरिबांच्या मराठ्यातून धनगरात वाद लावायचं काम कर ला। ये तो करायला लागला महे लोक म्हणून आता त्यांनी जाहीर सांगितलं आणि मी हे तुम्हाला पाच दिवसापूर्वी म्हणलो होतो की पुरस्कृत हे सरकारचा आहे म्हणजे तेव्हा सरकारच आहे ना तर एक दिवस पटण्यासारखी गोष्ट नव्हती त्या दिवशी कारण मला ही खात्रीलायक माहिती मुंबईकडूनच मिळाली होती की हे दोन चार जण आहेत आणखीन ते अव्हेलेबल आहेत दोन जोडं भेटले आमचे मराठे म्हणायचे त्यांना पहिल्यांदी की आमचं आरक्षणाचं तेवढं बघा तेवढं आरक्षण द्या बरं का तर ते भाषणं ठोकायचं तर आम्हाला आम्ही मराठा विरोधी नाहीत निवडणूक आले की जा आम्हाला मराठा विरोधी ठरत मला जातीचं ठरीत येत थे, असं कसं काय होतंय पडलग्न बोरखा उघडा मराठ्यांनी मतदान केलं त्यांनी त्यांच्याच पक्षाचे मराठे हे त्यांना प्रश्न विचारित होते आणि त्यांच्याच पक्षाचे मराठे त्यांना अडवीत होते की आमचा तेवढा आरक्षणाचा भागा तर खांद्या सांगत होते मी जातीवादी नाही मी तसं नाही मी निवडणुकीला उभं राहिले की जातीवादी तो मग जात काढली जाते आता उघडे की तुमच्या भाषेवर हो आता आक्षेप घेतला जातोय तुमची भाषा खूप खालावत चालली आहे खालच्या दर्जाचं बोलताय शब्द वापरताय असं तायवाडे म्हणाले जर ही भाषा तुम्ही वापरा तर समोरचाही त्याच भाषेत उत्तर देऊ शकतो हे लक्षात ठेवा नाही नाही भाषा काय खालजी हा पण काय खालची काय धनगर बांधवात मराठा बांधवात वाद होऊ नये ही खालची भाषा आहे ओ बांधवात मराठा बांधवात वाद होऊ नये ही खालची भाषा आहे खालची भाषा म्हणजे काय आणि त्यावेळे भाऊ तुम्ही ज्या व्यासपीठावर होता त्याच्यावर काय होती समान न्याय करायचं शिका त्यावेळे भाऊ आम्ही तुम्हाला मानतो तुमचा सन्मान केलेला आहे प्रत्येक के वेळेस शेण भाऊ असो ते आणखीन दुसरे पडळकर भाऊ असो तुम्ही जे दहा बारा पंधरा जण होतात त्या व्यासपीठावर काय होतं छगन भुजबळ होता तवा ते काय होत आहे बहिणीपर्यंत गेले ना वैयक्तिक गेलात ना आणखी आय बहिणी पोत गेलो ना मी तुमच्या कुणाच्याच वैयक्तिक जीवनात सुद्धा घुसलात ना तुम्ही आमच्या तुम्ही ज्येष्ठ आहेत तुम्ही समान न्याय करायला पाहिजे किमान सरकार करत नाही तर एक ज्येष्ठ ओबीसीचे नेते या महाराष्ट्राचे तुम्ही एक ज्येष्ठ नेते म्हणून वयानं मोठे या हिशोबानं तरी तुम्ही समान न्याय त्या टायमाला करायला पाहिजे होता त्या टायमाची भाष्य ध्यानात नाही का तुमच्या वैयक्तिक अहो राजकारण असू नाही समाजकारण असू वैयक्तिक कुणी बोलत नाही एवढं तर ज्ञान मी लहान असून मला हई तुम्ही वैयक्तिक गेलात काढा भासणं दे त्याने पाये तोडू आम्ही अमुक अमुक करू तुमच्या बापाचा आहे का महाराष्ट्र बघा थोड्या आणि ज्या भाषा आहेत त्या नाही सांगत फक्त मी तुम्ही काढून बघा ते व्यासपीठावर भासण्या केलेली शिव्या भाऊ दिलेत का नाही शिव्या मग तिथं तुम्ही ज्येष्ठ आहेत तुम्ही दोन्ही समाजाला त्यावेळेस सांगायला पाहिजे होतं समोरून खालच्या दर्जाच्या शिव्या नाही आहेत जरा थांबा ही भाषा नको मी बोललो की खालच्या दर्जा म्हणजे किमान तुम्ही तरी दोन चार जण जे धनगर बांधवांचे ओबीसीचे नेते आहेत त्यांनी तरी किमान मराठा द्वेष ठेवू नका सत्य ते सत्य बोला आणि तुम्ही जनतेच्या म्हणून राहा किमान तुम्ही किमान जनतेच्या म्हणून राहा मी सल्ला फिल्ला देत नाही पण वयाने कमी जरी असलो तरी सांगतो तुम्ही खऱ्याला खरं खोट्याला खोटं बोलायचं तुम्ही शिका त्यावेळेचं काय होत आहे त्यात भासण्याला तुम्ही स्वतः होतात तुम्ही नाही दिल्या कधी शिव्या तुमच्या समोर दिल्यात मान्य करा मग ते नावं पण कोण आहेत तुम्हाला माहिती आहेत शिव्या देणारी ती माहिती आहे आम्ही काय बोललो असं की लगेच तुम्हाला एवढं लागलं तुम्ही तुम्ही जातीकडून वाढायला लागले तुमच्या त्याला नाही सोडू शकत मी हो तुम्ही त्याच्या जवळ जा लांब जा माल नाही देणं घेणं मी त्याला नाही सोडू शकत त्यांनीच आंदोलन बसून ओबीसी विषय मराठात पाठीमाग पाठीमागं वाद निर्माण केला आणि आता त्यांनी धनगर बांधवाने आणि मराठा बांधवा वाद उभा करायचं काम छगन भजबलनेच केलं तेव्हा नाही सुटू शकत हां तुम्ही त्याच्याकडून कोण राहा नाही तिकडून कोण राहा आमची भूमिका आहे तुम्ही महाराष्ट्रातले ज्येष्ठ असल्यामुळे तुम्ही मराठा आणि ओबीसी या दोन्ही बरोबर सारखा न्याय करावा ही अपेक्षा आहे तुमच्या चार पाच जणांकडून शेवटी तुमची इच्छा पण आम्हाला खालच्या दर्जात बोलले त्यावेळेच काय आम्ही जातीवादी करतो असं तु, तुमचा आरोप आहे मात्र जरांगी पाटील फक्त एका जातीपुरताच विचार करतात मात्र आम्ही चारशे जातींचा विचार करतो असं हे म्हणतात आणि मग जातीवाद कोण करत जरांगी पाटील की आम्ही अरे ते म्हणतोय हे नाही ले ले ते बसविलेलं आहे ते सांगत आहे फोन करून असं बोलत जाय आम्ही त्यांना उत्तर देऊ शकत नाही त्याला विरोधकच मानलेलं नाही कधी मानणार बी नाहीत त्यांना कोणालाच त्याचे उत्तर द्यायचं काही गरज नाही मला आणि धुकडं मी देणार नाही त्यांनी सांगितलं मग हे लोक आहेत ते सांगत आहे तिकडून चारशे जाती संबतो इथून मागं तेच म्हणायचं ओबीसी रद्द करा ते नोंदी किती वेळेस म्हणला आहे मीडियाचे बांधव साक्षीदार आहे दुसऱ्याच्या तोंडातून करून घेतो त्याला धनगरात गरीब धनगरात आणि गरीब मराठ्यात मारा मारा लावायचा त्याचं काम आहे ते काय म्हणलंय स... का। का। ते की मी एका जातीचं काम करतोय अरे मग तुला कळायला पाहिजे येवल्या येवल्यावाल्याच्या माणसा तुला एक गोष्ट कळली पाहिजे तू संविधानाच्या पदावर बसला साडेचारशे जाती तू असले महत्वाचा नाहीत महाराष्ट्र महत्वाचा आहे तुला संविधान मी शिकू का संविधानाच्या पदावर बसला तू एका जातीचा बोलत होता मराठ्याचं आरक्षण देऊ नका ते रद्द करा आंदोलन उभा करतो मागून आणखीन दोन जोड केले त्यांनी सत्ताधाऱ्यातलेच पालकमंत्री जवळ ठुले दोन काही फरक नाही पडणार आम्हाला टायमाला दाखवू आम्ही सुद्धा ते खालच्या आलाय ना आता लय आता बघू ना कोण कोण सांगू ना आणखी गेल्या नऊ महिन्यात मराठवाड्यामध्ये लाख चाळीस हजार पंचेचाळीस नोंदी सापडल्या आणि त्या आधारे एक लाख चाळीस हजार लोकांना कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यात आले काय गेल्या नऊ महिन्यात मराठवाड्यात पंचेचाळीस हजार चारशे एकतीस कुनबी नोंदी सापडलेल्या आहेत आणि या कुणबी नोंदीच्या आधारे एक लाख चाळीस हजार कुणबी प्रमाणपत्रांचं वाटपही झालंय आणि तुम्ही जो सगळ्या सोयऱ्याचा आग्रह धरताय जर का नियम लागू झाला तर कदाचित मराठवाड्यातल्या कोट्यावधी लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळू शकतो अंबालबाजून करायचं म्हणतो ते तु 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 नको म्हणतो आणि ते छगन भुजबळ म्हणतो साडेचारशे जातीचा मी काम करतो बरं साडेचारशे जातीचं कोयना करी ना जातीवादच ना तरी बाकीच्या स्वाळ्या ना बाकीच्या स्वाळ्या ना साडेचारशे गोड लागा त्यात मराठ्यांनी काय केलं भाऊ तो तो धनगर बांधवा आणि मराठ्यात वाद लावायला लागला एक घेऊन टाका ना मराठीची काय द्वेष आहे तुम्हाला एवढा भाऊ हे म्हणता ना येऊ द्या ना अरे उलट तो मोठं मन करायला पाहिजे छगन भुजबळ ना येऊ द्या मराठ्यासुद्धा मराठ्याचा सुद्धा नेता झाला असता तू ते नाही केलं आणि मला जातीवादी म्हणतो जातीवादी नाही आमचं चाललंय बरोबर चाललंय सगळ्या सोयीची अंमलबाजा सरकारला करावी लागणार आहे सरकारने नाही केली सरकारला मराठीची नाराजी परवडणार नाही एकट्या यवल्यावल्याचं ऐकून मराठा आणि ओबीसी वादावर संजय राऊत असं म्हणाले की मागासले पण सर्व समाजामध्ये आहे कोणाचे ताटातलं काढून कोणाला देऊ नये ही शिवसेनेची भूमिका आमच्या ताटातलं घेतलंय ही आमची भूमिका आहे कारण अठराशे पासून आम्ही येत स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर एकोणीसशे सदुसष्टला आणि नव्वदला यांना आरक्षण दिले आधी कोण आमच्या ताटातला आम्हाला परत द्या हिसकून घेऊन पळले पाच पन्नास जण आले आम्ही एकटंच होतोच बसलेलो जेवत आलं ना आमच्या सगळ्या भाकरी घेऊन पळलं इतक्या जणांच्या मागं पाळत आहे ना अंधारात घेऊन पळाला अंधारात रच्चे दिलेले अंधारात दिसनात कोण कोणकडे लपलंय ते कुपटीत छगन भुजबळने किती विरोध करायचं काम केला किती जाती एकत्र काम करा केला तरी मराठ्यांना माझी विनंती आहे एकाही जातीच्या अंगावर आपण जायचं नाही हे सगळं छगन भुजबळ करतोय एकटा दोषी देऊ ह्या सगळ्या जाती एकमेकाच्या अंगावर घालणं जातीवाद करणं सभेतून व्यासपीठावून मला खालच्या भाषेत शिव्या द्यायला लावणं वैयक्तिक याच्यात घुसणं हे सगळं करायला लावतो तो छगन भुजबळ स्वतंत्र द्या सत्तावीस टक्के आरक्षणात स्वतंत्र द्या देऊ द्या सकाळी दे तो आहे नाव टाळ्या वाजितो वा आम्ही पन्नास टक्क्याच्या वर कायला खोटा ठोकितो चलो बस धन्यवाद की मी म्हणलो ना आम्ही शंभूराजे देसाई साहेब असतील उदय सामंत साहेब असतील हे इमानदारीनं हात घातलाय त्यांनी ते इमानदारीना न्याय करतील मी आताच नाही तुम्हाला मला वाटतं दहा बारा दिवसापूर्वी सांगितलं होतं खऱ्याला खरं सरकारला मनावं हो लागणार आहे सरकारला ठाम हवा हो लागणार आहे आता छगन भुजबळ एवढं वातावरण गढूळ केलं राज्यात त्याच्यामुळं आता सरकारला कठोर व्हावं हो लागणार आहे ठाम की मराठ्यांच्या कुणबी नोंदी आहे ते रेकॉर्ड आम्ही सगळे तपासणार नोंदी शोधणार आणि नोंदी सापडल्या तर मराठ्यांना आरक्षण त्यातून देणार दुसरं हैदराबादचं गॅजेट तेरा तारखेच्या आतच आम्ही सरकार म्हणून लावणार सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं आम्ही लावणार म्हणजे लावणार कारण तो पुरावा आहे बिना पुराव्याचं देणार नाहीत पण पुरावे असलेलं आरक्षण गॅजेट म मराठवाड्याचं आम्ही सगळं लावणार म्हणजे लावणार कारण हे त्यांचा पुरावा आहे किंवा मराठ्यांचा आधार आहे हे कायद्याच्या हे निजाम काळातलं आम्ही घेणार म्हणजे घेणार आम्ही मराठ्यावर अन्याय करणार नाहीत हे ठासून सांगितलं कारण तुम्ही काय सरकार खोटं देत नाही आम्हाला असं ठासून सांगितलं की दुसऱ्या दिवसाकाळी जातीवाद बंद झाला म्हणून समजा ऑटोमॅटिक ही छगन भुजबळ मंत्रीकडं मंत्र्यात राहतो इकडं जाती तर राहतो आणि धनगर बांधवांना आमच्या विरोधात उचकून देतो धनगर बांधवाचा आमचा कसलाच वाद नाही कधीच याच्यासाठी धनगर बांधवांनी विनाकारण भांडण उकरून अंगावर घेऊ नये त्यांचं यष्टीतलं आरक्षण त्यांनी मागावं आणि त्यांचे लेकरं मोठे करावे उगच त्याचं ऐकून आमच्या मराठ्यांच्या विरोधात कशामुळे का काय केलेलं आहे तुमचं मराठीं म्हणून तुम्ही मराठीच्या विरोध यायला लागला काय झालेलं आहे धनगर बांधवांचा पिढ्याना पार सांगा बरं का बरं दोष एवढा तुम्हाला आमचा काय झालेलं आहे पिढ्यांना पार आमच्या आहेत तुम्ही कसं काय म्हणता आरक्षण देऊ नका काय द्वेष आहे तुम्हाला आमचा एवढा का आमचे लेकरं तुम्हाला मरा वाटतात मराठ्यांचे तुम्हाला धनगर बांधवाला आरक्षण मिळालं तेव्हा आम्ही कधी विरोध केला मराठ्यांनी तुमच्या लेकराला मिळालं आम्ही विरोध नाही केला आमचं तर नोंदी सापडल्यात रेकॉर्ड सापडलाय सातबारा सापडला आहे मराठी ओबीसी आरक्षणात येत म्हणून तुम्ही म्हणता देऊ नका का धनगर बांधव विनाकारण मराठ्यांच्या विरोधात जातोय काय कारण आहे काय केलेलं आहे धनगर बांधवाचं असं पिढ्यांना पारच सांगा काय अन्याय केलेला आहे तुमच्यावर कशामुळे तुम्ही ते छगन भुजबळचं ऐकून हे काम करताय छगन भुजबळात सुट्टी नाही चलो धन्यवाद बस प्लॅन काय छगन काय प्लॅन काय आहे मग हा प्लॅन काय प्लॅन म्हणजे काय त्याला खत भरायला थोडंच नाही मला फवारायला नाही प्लॅन म्हणजे त्याला कळतोय प्लॅन म्हणजे काय मराठाशिवाय पत्ता आलत नाही राज्यात पत्ता आलत नाही राज्यात मराठा शिवाय त्याचं घ्याना तिन टायमाला आणि कोण कोण स्वतःला जातीवादी म्हणत नव्हते भाषणात निवडणूक आल्यावरच जात मी, चे। चे मी जात काढली जाती पाडला का नाही बोरखा मराठ्या मराठ्यावर लावून धरलं म्हणून म्या मी चेहरे उघडे पाडतोय मराठ्यांचे असणारे त्यांच्याच पक्षाचे लोक त्यांना म्हणायचे आरक्षणाचं तेवढं आमचं बघा त्या टायमाला म्हणायचे मी नाही जातीवादी मग जात काढली जाती फक्त निवडणूक आली की असे काही लोक आहेत महाराष्ट्रात नेते आता कसे व्यासपीठावर येऊन बसलेत सगळेचे सगळे आणि आम्ही माग आहेत म्हणून सांगितलं परत परत गाड्या भरूभरू पाठिल्या मराठ्याचे उघडे की डोळे आता त्यांच्या संघ काम करणाऱ्या आपल्या लेकरासाठी माझा आरक्षणाला विरोध नाही म्हणणाऱ्यांनी सरळ येऊन सांगितलंय ज्या मराठ्यांनी मतदान केलं ना त्यांच्यासाठी सांगतोय आम्ही मराठ्याच्या आरक्षणाला विरोध नाही करत इकडं जाहीर येऊन सांगितलं व्यासपीठावर भाषण आहे का जरा आम्ही ओबीसीतून मराठ्याला आरक्षण द्यायचं नाही आता तुम्ही मतदान केलेल्याचं काय करायचं तुमच्या जातीला तुमच्या लेकराला देऊ नका म्हणते आणि फक्त आपल्या तोंडवर म्हणायचं आम्ही जातीवादी नाही ठासून मराठा देश भरायला लांध राहतो मी फक्त कट्टरतेने लढा उभा केलाय म्हणून यांचे चेहरे खोटे उघडे पडायला लागलेत राज्यातले हे तेन नेत्यांचे आणि हे मराठा समाजासाठी समाधानकारक गोष्ट आहे लक्षात कौन यायला लागलं कोण कोण आहे मला मराठ्यांनो एवढी टोळी कशासाठी मराठ्यांना आरक्षण देऊ नये म्हणून सगळे ओबीसीचे नेते बैठकीला गेलेत काल आणि आपल्या घरात जोपाता त्यांचा उदउध करता मतासाठी तोंड घेऊन सांगा ता आम्हाला निवडून यायचंय मत महत्वाच्या मतासाठी जातीच वाटवा करता ते मताला नाही मोजित जातीला मोजित येत काल सगळे सगळे गेले इतकं लाचार कशाला बनवता मराठीचे नेते अरे ठरा एक दिवस तुम्ही बी नाही मत महत्वाचे जातीला मोठं करायचं तुम्ही जर एक व्यासपीठावर जाऊ शकता ओबीसीच्या तर आम्ही मराठ्याच्या जाऊ शकतो हे भाजप शिवसेना राष्ट्रवादीतल्या सगळ्या मराठ्यांसाठी हा संदेश आहे त्यांचा की तुमच्या छाताडावर जाऊ चलून आम्ही बैठकीला जातो ही मराठ्यांच्या नेत्याला मंत्र्याला संदेश आहे गाफील नाका हो मी फक्त कट्टरतेने लढलोय म्हणून कोणता कोणता नेता भाषणात काय बोलतो आणि वेळ आल्यावर जातीकून कसा ओढतो हे उघडं पाडायचं काम केलंय हा बाग सरळ सांगतो मी एकटा आहे समोरून प्रचंड मोठी फौजी मला माझ्या कुवतेप्रमाणे मी लढतोय मराठा समाजाला सांगतोय तुमचे सात आणि पाठबळ ठेवा मी एकटा नसता काय करू शकत नाही नेत्यांनी बी व्हा मी काय वाईट नाही करत आपल्या जातीचे लेकरं मोठे व्हावेत पोरं मोठे व्हावेत म्हणून लढतोय हे सगळ्यांनी माझ्या विरोधात विरोधात यांनी मूठ बांधली मोठी समाजाने तरी उघड्यावर पडून देऊ नका मी खूप पोटतडकीनं तळतळीन तल हालाड आलडतोय खूप संकट झेललेत मी मी माझं उद उद नाही सांगत या प्रेसच्या माध्यमातून इमानदारीनं सांगतो मी मराठा समाजाला खूप संकट मी समोरून झेललेत सगळे अंगावर घेतलेत फक्त समाज मोठा व्हावा म्हणून यांचे काय माझं काही शत्रुत्व नव्हतं माझ्या समाजावर खूप अन्याय केला यांनी म्हणून यांना सगळ्यांना मी माझ्या अंगावर आली ती मला जीव नाही ते विरोध केला यांनी खालच्या टोकाचा माझ्यावर आरोप केले खालच्या टोकाच्या मला शिव्या दिल्या त्यांनी खालच्या टोकाच्या कारण कुटुंबापर्यंत कुणी जात नाही शक्यतो ही महाराष्ट्राची रीती वैयक्तिक जीवनातसुद्धा सुद्धा कोणी डोकून नाही बघत तरी हे जाते तरी मी मराठा समाजासाठी मरायला तयारी मी यांना भेट नाही फक्त समाज खंबीर मागव बरा मी यांचं सगळ्याचं षडयंत्र मोडतो मी खंबीर यांचे पुरवायला पण तुम्ही मात्र हात जोडून सांगतो तुमच्या राजकारणा पाहिजे मला एकटं पडू देऊ नका नसता असा लढा पुन्हा पिढ्यांना पार उभारणार नाही कधीच उभारवू शकत नाही असा लढा इतका कट्टर नसता दहा पाच रुपये दिले तरी माणूस फुटतो एखादं पद दिलं तरी माणूस फुटवतो मी खूप गोष्टीला ठोकर मारलेली आहे मराठ्याला माहिती माझ्या जातीची शान वाढावं म्हणून मी यांना सगळ्याला ठोकर मारलेली माझ्या जातीची इज्जत वाढावं माझ्या गोरगरीबाला किंमत यावं माझ्या मराठ्याला त्रास होऊ नये म्हणून मी खूप वादळ झेललेत खूप संकट मोठमोठ्याले पेललेत मी समाजाला नाही सांगितलं मी झुंजतोय तरी पण सगळेजण सपोर्टला उभे राहा आता जात आता यांनी खिंडीत पकडली अडचणीत आणली मराठ्यांच्या सगळ्या नेत्याला मराठा समाजाला सुद्धा सांगतोय सावध राहू नका सगळे सावध राहा कालचं प्रचंड मोठं उदाहरण आहे की सगळ्या मंत्र्याची विरोधी पक्षाची सुद्धा असणारे ओबीसी सुद्धा एकत्र झाले असं शिष्टमंडळ नसतं हे भारत देशातलं स्वातंत्र्यापासूनचं पहिलं शिष्टमंडळ असं आहे की हे ठरून घे मी आंदोलन बसवायचं आणि तिकडचं काम आम्ही सांभाळायचं पोलीस फोर्स पाठवायचा अधिकारी पाठवायचे ही कोणती रीती हो आमच्याकडं तहसीलदार आले की तुमच्याकडे आला पाहिजे आमच्याकडे चार मंत्री आले तुमच्याकडे पाठवा आमच्याकडे दहा मंत्री आले आमच्याकडे पाठवा आमच्याकडे मुख्यमंत्री आले लगेच आमच्याकडे पाठवा त्यांना आथरून टाकलं आम्हाला टाका असं नसतं आंदोलन हे छगन भुजबळ घडून आणतोय आंदोलन करते नाही ही, ही रिस मराठ्यांच्या विरोधात खुन्नस छगन भुजबळ खुन्नस पेरतोय मराठ्यांच्या नेते हो आणि मराठ्यांना सांगतो छगन भुजबळ खुन्नस पेरायला लागला खुन्नस त्याच्याकडे इतके गेले तर आम्ही तो याकडे तितके पाठवतो नसता सरकारवर मुख्यमंत्रीवर देवेंद्र फडणवीसवर आम्ही दबाव आणू देवेंद्र फडणवीसांनी शिंदेसाहेबांवरती दबाव आणलाय मंत्री पाठायसाठी तेव्हा अंतरालित बसला होता तुम्ही त्याच्या पुढं डांबरीवर बसा हाऊ द्या दंगल हे द्वेषानं सांगतोय छगन भुजबळ लोकांना पण धनगर बांधवांचं मराठ्यांचं काय झालं नाही धनगर बांधवांनी वेळेस हुशार व्हावं ही विनंती आमची त्यांना